Hello parents, welcome back to our channel. आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे हे कळलं असेलच तुम्हाला. आज मी रिव्ह्यू करणार आहे बेबी हग प्रो डायपर पॅन्ट्सचा. ऑनेस्ट रिव्ह्यू असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या सर्व पॅरेंट्सला टेन्शन असतं की आता टॉडलरसाठी कुठले डायपर्स यूज करावेत, तर मी सजेस्ट करेल की बेबी हगचे प्रो डायपर पॅन्ट्स तुम्ही एकदा यूज करा. याच्यामध्ये बबल केअर टेक्नॉलॉजी आहे. जे लोकल डायपर्स येतात ते ऑलरेडी खूप जाड असतात आणि त्याच्यात बाळाने पी केल्यानंतर ते लवकर हेवी होतात. या पॅन्ट्समध्ये बबल केअर टेक्नॉलॉजी यूज केली आहे, त्यामुळे हे डायपर लवकर हेवी होत नाहीत. ह्या पॅन्ट्स लीक प्रूफ आहेत. शिवाय याच्यामध्ये वेटनेस इंडिकेटर दिले, त्यामुळे जर पॅन्ट फुल झाली तर आपल्याला ते कळतं आणि आपण पॅन्ट चेंज करू शकतो. याच्यामध्ये शिया बटर सुद्धा आहे, त्यामुळे बाळांना रॅशेस येण्याचं सुद्धा आपल्याला टेन्शन नाहीये. खूप सिल्की सॉफ्टनेस आपल्याला मिळतो आणि याच्यामध्ये क्लोरीन नाहीये, फ्रॅग्रन्स फ्री आहे, डर्मॅटोलॉजिकली सुद्धा टेस्टेड आहे. बाळांना खूप कम्फर्टेबल वाटतं या पॅन्ट्स घातल्यानंतर. जे लोकल ब्रँडचे डायपर्स येतात ते फार हेवी असतात अगोदरच आणि त्याच्यामुळे बाळांना चिडचिडापण होतो. या पॅन्ट्स खूप सॉफ्ट आहेत, कॉटन आहे याच्यामध्ये. बाकी डायपरसारखे याच्यामध्ये प्लास्टिकचा यूज नाही केलेला आणि याच्यामध्ये बबल केअर टेक्नॉलॉजी असल्यामुळे हे लाईट वेट आहे. खूप छान स्ट्रॅप बघू शकता तुम्ही याचा, किती कम्फर्टेबल आहे, फार स्ट्रेची आहे. याच्यामुळे बाळांना जे रॅशेस येतात ते सुद्धा येत नाहीत. खूप थिन मटेरियल यूज केले, ब्रिदेबल आहे. माझ्या बाळाला एल साईज लागते, तिचं वेट सध्या इलेवन के जी आहे. यामध्ये newborn to double X L size available आहे. मी फोर्टी फोर पॅन्ट्सचं पॅक ऑर्डर केलं होतं, मला फार अफोर्डेबल प्राईजला हे मिळाले. तुम्ही सुद्धा मी दिलेल्या लिंकवर क्लिक करून ऑर्डर करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तुम्ही माझा कुपन कोड यूज करून सुद्धा सिक्स्टी पर्सेंट ऑफ डायपर्सवर, फिफ्टी पर्सेंट ऑफ फॅशन्सवर आणि forty five percent off all over शॉपिंगवर मिळवू शकता. तर माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.